महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त B B S news network,
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
एकीकडे सामान्य जनता शासकीय सोयीसुविधांसाठी धावपळ करत असताना दुसरीकडे मात्र शासकीय विश्रामगृहांचा राजकीय गैरवापर सुरूच आहे. मध्यवर्ती ठिकाणी असलेली ही विश्रामगृहे आता फक्त नावापुरती उरली असून त्यांचं रूपांतर पंचतारांकित हॉटेलसारख्या थाटामाटात झाले आहे. राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, त्यांचे जवळचे ठेकेदार आणि काही मंत्रिमंडळातील सदस्य येथे आपले वैयक्तिक अर्थकारण साधत असल्याचे आरोप सामाजिक आणि राजकीय संघटनांकडून करण्यात येत आहेत. या ठिकाणी कॅन्टीनचे ठेके, सफाईचे ठेके, इमारतीच्या जीर्णोद्धाराचे ठेके हे सगळे ठराविक व्यक्तींनाच मिळतात असा संतापजनक सवाल आता उपस्थित केला जातो आहे. विश्रामगृहांमधील मीटिंग हॉल्स केवळ ठेकेदारांच्या मीटिंगसाठी आरक्षित झाल्यात का असा थेट आरोप जनतेकडून होतो आहे. मंत्र्यांच्या बैठका, महसूल विभागाच्या फायलींची चर्चा आणि अधिकारी वर्गाचे व्यवहार हे सारे या शासकीय जागांऐवजी पंचतारांकित हॉटेलमध्ये पार पडत असल्याने या जागांची गरजच काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात पत्रकार परिषदेत राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना प्रश्न विचारला असता त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचेही निदर्शनास आले आहे. याआधीही बीबीएसचे संचालक भरत गोसावी व सतीश रुपवते यांनी याच प्रश्नावर याच प्रकरणावर प्रकाश टाकला होता. सध्या जनतेकडून एकच मागणी केली जात आहे, शासकीय विश्रामगृहे जर राजकीय आणि खाजगी लोकांच्या वापरासाठी असतील तर ती त्वरित बंद करा. यामुळे होणारा अनावश्यक खर्च टाळता येईल आणि त्या जागा समाज उपयोगी कामांसाठी वापरता येतील. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष घालण्याची गरज व्यक्त होते. सार्वजनिक मालमत्ता ही जनतेसाठी असते, मात्र सध्या ती काही निवडक नेत्यांची खाजगी संपत्ती झाली आहे का असा गंभीर प्रश्न आज मतदार राजा विचारतो आहे.
समाजसेवक शरद पवार, छावा जनक्रांती संघटना संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आपण पंधरा दिवसापासून बघतोय नाशिकमध्ये, नाशिक शहरामध्ये मुख्यमंत्र्यांपासून तर कॅबिनेट मंत्री, सर्व मंत्री नाशिकमध्ये येत आहेत, दौरा करतायत, पक्ष वाढवण्यासाठी, लग्न कार्यासाठी, खाजगी कार्यक्रमासाठी येत असतात. परंतु हे येत असताना हे नाशिकच्या भागामध्ये किंवा नाशिक शहरामध्ये गोल क्लबच्या इथं शासकीय विश्रामगृह आहे, त्या इथं येताना एक फक्त एक दोन मंत्री येतात. परंतु बा काल परवा बा बावनकुळे आले असतील, मंत्री बावन चंद्रका दादा पाटील माग मागच्या काळात आले होते, ते फक्त इथे एक तास आले होते. नंतर इतर काल परवा दुसरे मंत्री विखे पाटील आलेले होते. म्हणजे ह्या गोल क्लबसारख्या गव्हर्नमेंट गेस्ट हाऊसला इथं फाईव्ह स्टारसाठी सुवि सुविधा आहेत आणि ते लोकांना भेटू शकतात, लोकांशी चर्चा करू शकतात आणि सर्वसामान्य व्यक्तीला इथं न्याय भेटू शकतो. परंतु हे मंत्री महोदय काय करतात, हे मंत्री लोकशाहीची जी गनिमी आहे ती ती गनिमेला कुठेतरी का चालना, वेगळी चालना देण्यासाठी ते फाईव्ह स्टार, सेवन स्टार मोठमोठ्या हॉटेलीमध्ये राहतात, तिथे बाउन्सर असतात, तिथं व्ही I P सुरक्षा असते, त्यांना तिथं भेटत नाही आणि ते बंद खोलीमध्ये चर्चा करतात. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असतील, इंजिनियर लोक असतील किंवा इतर अधिकारी असतील, तर देवाणघेवाणचे काय चालतात. इथं शासकीय विश्रामगृहाला इथं तसं होऊ शकत नाही, म्हणून ते इथं येत नाही. दा नाशिकचे दादाभुसे सोडले, दादाभुसेशिवाय दुसरं व्यक्ती व्यतिरिक्त कोणी दिसतच नाही इथं. आणि गिरीश महाजन त्यांच्या घराच्या इथं कुठेतरी घर घर घेतलं त्या इथं हे असतात. म्हणून त्याच्याकरता शासकीय विश्रामगृह जे आहे हे गव्हर्नमेंट गे गेस्ट हाऊस आहे. इथं मागच्या काळामध्ये लोक येत होते, अधिकारी येत होते, मंत्री येत होते, पण ह्या दहा वर्षामध्ये इथं कमी येत आहेत. ते चांगले चांगले सेवन स्टार, फाईव्ह स्टारमध्ये जातात, तिथं लोकांचे प्रश्न सुटणार नाही, त्यांना लोकांचे लोकांनाच समजणार. म्हणून त्याच्याकरता ही जी शासनाची एवढी आठ ते बारा एकर जमीन आहे, तर त्या जमिनीवर एवढं मोठं शासकीय गेस्ट हाऊस बांधलेलं आहे, मग ते हे पाडून टाकावं शासनाने, हीच माझी मागणी आहे. जय हिंद, जय भारत.